मित्रांनो, स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. कामावरती चालले हो. बघू शकता, बोरमिटा खाताव. हाईट वाढवायची गाईज. दोन तीन बोरमिटा दररोज खाताव. अजून हाईट वाढवायची थोडी. अरे टॉपला यायचे गाईज गावान. आता जगूभाई असेल तिथं बैलांजवळ, तिथं जाऊ आणि कामाला जाऊ आज. काय बघू शकता, डायनमो आले, डायनमो. तिथं डायनमो भाई आले, बघू शकता. काय डायनमोची एक टीम आले, त्याला आले काय माहीत ना, ज्यूस प्यायला आले. गाईज, आम्ही जेवायला गेलो तिथं जॉन पण आलता. आज कापड होतं माझं, फोटो काढायला गेलो. डायनामो, डायनामो आलता. तर आपलं डायनामो सोबत फोटो ना काढायचा आपल्याला, कारण की आपला विनायक भाई आपल्यासोबत हिरो असताना.
ओम साईराम.
डायनामो सोबत ना फोटो काढतो विनायक भाई. डायनामो बोला ना काय, तो दाखवला तो पबजीतला टॉपर प्लेअर आहे आणि जुना प्लेअर आहे. पाट्याचे हेडशॉट त्याचा डायलॉग आहे आणि ठराठर मारते की गेला. विनायक भाई, विनायक भाईचा फोटो काढला. विनायक आपला हिरो आहे. ए, ओम साईराम.
ओम साईराम.
तर मग काय काम केलं दिवसभर?
दिवसभर केलं, झाडू मारायचा.
कुठे गेला त्या दिवशी सत्काराला? कुठं काय म्हणजे काय?
आमचा रवींद्र भगतचा ऑफिस ओपनिंग झाला ना नवीन.
हा.
जनसंपर्क कार्यालय, BJP.
हा का? तिथं तू या कुठं आला? 12 जत्रेला तू? मागाशी बोलला 15-20. इथे चल ना, ते पिसाल ती पोरा. पोरा काम करतो नॉनस्टॉप. काय बोलशील?
कडक.
अरे तू शर्तीनं आलात ना.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे एक बैल भेटले, ठेवशील का?
कुठला?
खिलार.
खिलार.
पकडताना त्याला आता फोन आलता ना, आता टेम्पो घेऊन ये. ठेवशील का तू?
नाही रे.
का रे? ठीक आहे. काय आता झाले संध्याकाळ, रात्र झाले. हो, रेडी झालं, जिम बिमशी आलतो. आवी भाईनी फोन केला म्हणा, फिरायला जायचे बोलतं. मी म्हणलं भाई ना जमणार रे, बंदोबस्त करायला लागेल बरं काहीतरी. तो बोलतो टेन्शन घेऊ नको, मी याव. तर गाईज, आवी संजोटी चाललो आता फिरायला. जस्ट कलम बोललो ना, आता राडा होणार. लय शांत मला घेतली गाईज आम्ही आता. आता पुन्हा म्हणजे तीच गँग आपली जी पुण्याला गँग होती बघा, सॉरी पुण्याला नागपूरला, तीच तीच पोर असेल सगळी आपली. आजा, आवी, मी, अजून बघायला भेटेल तुम्हाला सगळी जी पुण्याला नागपूरला होती, नागपूरला तेवढंच असतील. तर अख्खा तांडव घालणार आहे सुजल आता 2 दिवस यूट्यूबवरती. काही कंटेंट नव्हतं भेटत ब्लॉग बनवायला. आता राडा होणार, तुम्ही बघता आता ब्लॉग बघा. कुठं चालले मला पण नाही माहिती. मुंबई, पुणा, शिर्डी विर्डी कुठं जायची तर जाऊ मस्त की. थोडं जवळच जाऊ, जास्त लांब पण नाही जायला पाहिजे. मागच्या वेळी चाललो गोव्याला, पण गोव्याला बीचवरती एंट्री नव्हती, त्यामुळं आम्ही गेलो नागपूरला. आणि आपल्याला भेटलेलं डॉली, समीर, स्टायलो, किंग मेकर, सुजल भाई पण होता. चला तर आता चालले फुल मॉडी होऊन, बुटाटा घालून. आता भेटूया आपण पुढे आणि दररोज तुम्हाला सगळा अपडेट देईल, सगळा माहोल, माहोल गरम, राडा होणार.
आता लय शांतपणा घेतली. याचं त्याचं ऐकून लय म्हणा लोकांनी चांगला, म्हणजे कोणीच मला मोटिवेशन नाही दिला, तर आज जरा मोटिवेट झालेलो मी. आवी भाईचा फोन आले तर लय मजा करू गाईज लय. मित्रांनो, आता पोचले आवी भाईजवळ कलंबोलीन आणि राडा होणार ना आवी?
राडा गोवा.
विचार काही विचार होता आपला पुण्याला जायचा. मी यांना बोललो पुण्याला जायच्यापेक्षा आपण थोडं थोडं अजून तिकीट वाढवलं तर आपण डायरेक्ट गोव्याला पोचू.
गोव्याला जाऊ, गोव्याला मच्छी.
गोव्याला जायची प्लॅनिंग आहे.
सकाळपर्यंत तुम्हाला आम्ही गोव्याला दिसू गाईस.
उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आता या ब्लॉगमध्ये गोव्याला दिसू. पण राडा होणार. लय शांती घेतली, आता शांती नाही.
राडा.
चला, मागच्या वेळी जायचं प्लॅनिंग होता ना गोव्याला?
चलो.
गोव्याला जायचं प्लॅनिंग होता.
हा, मागच्या फेरीत जायचा आमचा प्लॅनिंग होता, पण आमच्याकडे पैसे विषय कमी होता.
गोवा फक्त इथून 550 किलोमीटर आहे.
आता आमच्याकडे किती 1,50,000चा बजेट आहे.
पेट्या पेट्या. गाईज, मागची वेळेस काय झालं माहिती आहे का? गोव्याला जायचा प्लॅन होता गोव्यालाच. पैशांचा म्हणजे काय तेवढा झालाच तर पूर्ण अख्खा खेळ. पण काय माहिती आहे का, गोवा आहे इथून 550 किलोमीटर आणि नागपूरला गेलतो आम्ही, तो आहे 800 किलोमीटर. म्हणजे गोव्याच्यापेक्षा आम्ही लांब गेलतो, फक्त या साईडला गेलतो. तर आता गोव्याला का नाही गेलो तर बीचवरती एंट्री नव्हती, कारण की पावसाचा दिवस चालू होतं, बीचवरती एंट्री नव्हती. तर आता गोव्याला चाललो, राडा होणारच, सुजर राडा करणार, लय मजा करू.
निघता दारू.
ए गाईज, गोवा बसचा शोध चालू आहे इथं कलंबोलीच्या मॅकडी जवळ हवेला. गोवा बस आहे का ना बघायला लागेल, नाही तर वाट लागेल, प्लॅन फिसकडेल. गाईज, आम्हाला फायनली बस भेटली. 2 सीट पुढं, 2 सीट इथं आणि 1 सीट वरती. राडा होणार आणि चला non stop Goa, Goa non stop Goa.
कुठे झालं गोवा?
लय शांती घेतली, आता राडा होणार ना अजय?
गाडा होणार.
पहिलाच ब्रेक झालेला आपला 1 तासानंतर लंचसाठी जेवायला, तर जेवतो थोडा. हे बघा, जेवायला आलेलं आहे, तर जेव बिवून घेतो. काय बघू शकता, अर्धी रात्री काय आमच्या गाडीचा डायरेक्ट टायर निघले भाई, बेकार ॲक्सिडेंट नव्हता तर राहिले काय. इकडे बघा, टायरच नाही गाडीला,
नशीब काहीच वाचलो आम्ही.
वाचलो आम्ही गाईज. मी जर तर थांबले काय मुताला, गाडी टायर निघले गाडीचा. एक टायर गेले त्या साईडचा आणि इकडचा बघू वाटत लागले गाईज. इथं होतो मी, इथे वरती घालती. हा एक टायर तिकडं, तो कुठला पुढचा कुठला टायर आहे तो? मागं 2 टायर असतात ना तेव्हा.
हा, तो टाय कांता.
काय बेकार सीन झाला.
नट पण गेलं सगळं. नट असलं.
लावून देते ना.
सटकत इथे.
नाही सटका.
साधा जॅक घेतला पाहिजे जवळ.
गाईज, पूर्ण सकाळ झाली तरी पण टायर बसून होत ना, असं बेकार दोन टायर उरलं. धाबा दब तुम्हाला दाखवतो. आताशी टायर फिट होतं. पूर्ण सकाळ झाली, झोप काढली आम्ही आतमध्ये. चला, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, गोवाची एन्जॉयमध्ये भेटूया काय आपण आता. आणि हा ब्लॉग छोटासा इथेच एड करतो.